नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, राज्यामध्ये सध्या निवडणूक झालेली आहे आणि निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मतदान झालेलं आहे. त्यामध्ये आता चर्चा रंगलेली आहे, कोण निवडून येणार, कोणता आमदार होणार, राज्यामध्ये सत्ता कोणाची येणार, महाविकास आघाडीची सत्ता येणार की महायुतीची सरकार येणार. त्यातच महत्त्वाचं म्हणजे हिंगोली विधानसभेमधील हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभेमध्ये जे आहे तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळेल, ज्यामध्ये जे आहेत माननीय आमदार संतोषदादा पवार, त्यानंतर दुसरे माजी आमदार संतोष टारफे आणि तिसरे अपक्ष उमेदवार अजित मगर अशी तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि या तिहेरी लढतमध्ये सर्वाधिक लोकप्रिय असलेले आमदार म्हणजे santosh_bangar आहेत आणि त्यांना जास्त प्रमाणात जे मतदान झालेलं असल्याची चर्चा सध्या सुरू झालेली आहे आणि तेच निवडून येणार असं जे आहेत अनेक नागरिकांकडून सांगितलं जात आहे. दोन नंबरला जे आहेत अजित मगर यांना मतदान पडतील असं सांगितलं जात आहे, यांना जे आहेत लोकांनी मतदान केलेलं असं सांगितलं जात आहे. आणि तिसरं म्हणजे तीन नंबरला जे येतील ते माजी आमदार संतोष टारफे हे येणार आहेत. तर अशा प्रकारे बघितलं तर जे हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभेमध्ये जे आहेत संतोष लक्ष्मणराव बांगर यांना जे आहे विजय मिळेल. तर दोन नंबरला अजित मदर मगर येईल आणि तीन नंबरला जे आहेत संतोष टारफे येईल. तर अशा प्रकारे बघितलं तर आता राज्यातील जनतेने जे सांगितलेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता जनतेचा जो निकाल आहे तेवीस नोव्हेंबरला लागणार आहे आणि तेवीस नोव्हेंबरला कोणाची जागा त्या ठिकाणी येणार आहे ते महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते, संतोषदादा बांगर येणार की संतोष टारफे येणार की अजित मगर येणार? नक्की कमेंटमध्ये सांगायचं विसरू नका. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.